रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते रामदास आठवले यांचं भाषण म्हणजे चारोळी, कविता, हशा हे ठरलेलंच. पण फलटणमधील सभेत रामदास आठवले तर चक्क ज्या उमेदवाराचा प्रचार करायला आले होते त्यांचंच नाव विसरले आणि दुसऱ्याच उमेदवाराला निवडून देण्याचं आवाहन केलं. रामराजे निंबाळकर यांना मोठ्या मतांनी निवडून द्या असं आठवले म्हणाले.
आणि या मतदारसंघाच्या तमाम जनतेला माझं आव्हान आहे, माझ्या समाजाला माझं आव्हान आहे की आपण रामराजेंच्या पाठीमागं ताकदीनं उभं राहिलं पाहिजे.
माढा लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप युतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी साताऱ्यातील फलटणमध्ये प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रामदास आठवलेंनी भाषणातून रामराजेंना निवडून द्या असं आवाहन केलं. यानंतर सभेच्या ठिकाणी एकच गोंधळ उडाला. कार्यकर्त्यांचा आरडाओरडा सुरू झाल्याने आठवलेंनी भाषण थांबवलं. कार्यकर्त्यांचा गोंधळ का सुरू आहे हे ऐकण्याचा प्रयत्न केला. रामराजे नाही तर रणजित नाईक निंबाळकर हे आपले उमेदवार आहेत असं त्यांना सांगितलं. यानंतर थोडा वेळ थांबून आठवलेंनी चूक दुरुस्त केली. ही निंबाळकर नावाची गडबड आहे सगळी असं म्हणत भाषण पूर्ण केलं.
आणि या मतदारसंघाच्या तमाम जनतेला माझं आव्हान आहे, माझ्या समाजाला माझं आव्हान आहे की आपण रामराजेंच्या पाठीमागं ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. रणजित शांत राहा, शांत राहा, शांत राहा. हे सगळे नावाचे निंबाळकर नावाची गडबड आहे सगळे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.